नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर हा व्लॉग आठ दिवसाने येतो. हा व्लॉग गेल्या मंगळवारचा आहे आणि मी याला आज व्हॉइस ओव्हर करते, कारण मध्ये आठ दिवस ना काही करायची इच्छाच होत नव्हती आणि हे असं होतच राहतं. कधी कधी खूप एनर्जेटिक माझा दिवस असतो, खूप एनर्जी असते, मी खूप सगळी कामं करते. तसाच हा दिवस होता आजचा दिवस माझा. मी खूप सारी कामं केली आहेत <laughs> सकाळपासून आणि आत्ता दुपारच्या जेवणाची तयारी करते आहे. यांना टिफिन दिला नाही आहे, त्यामुळे उशिरा चालू आहे. यांना सकाळी जर टिफिन दिला तर सकाळीच होतो आणि ते बरं पडतं खरं तर, पण काय करणार, रात्री दोन दोन अडीच वाजेपर्यंत झोप येत नाही आहे मला, अडीच तीन वाजेपर्यंत, आणि मग सकाळी उठायचा कंटाळा येतो. आणि सध्या नवन्याला स्कूलला सुट्टी आहे, त्यामुळे निवांत चालू आहे सगळं. एकदा तिचं स्कूल चालू झालं की मात्र सकाळीच जे जेवण टिफिन ते बनल्या जाईल. आणि आज ना मी मस्त अशी भरलेली शिमला मिरची करणार आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर इथे मी ना शेंगदाणे आणि खोबरं छान असं परतवून घेतलं आहे तेलात आणि इथे कांदा, लसूण आणि जिरे परतवून घेतलेत. मी दरवेळेस कांदा घालत नाही, पण ह्यावेळेस म्हटलं चला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करून पाहूयात. तर आपल्याला जे शिमला मिरची भरून करायची ना, त्याचा सगळ्यात आधी मसाला करून घ्यायचा आहे. तर मी ते शेंगदाणे, खोबरं, कांदा जे काही मी परतवून घेतलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घातलं. त्यात दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे म्हणजे अगदी आपल्या मसाल्याच्या डब्यातले जे छोटेसे चमचे असतात ना ते, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर हळद, धने जिरे पावडर आणि तुमच्याकडे गरम मसाला असेल ना तर तो तो अगदी थोडासा घातला आहे मी, कारण नवन्याही खाणार आहे, तर गरम मसाला घातला की ते खूप झणके मारतं. तर इथे माझ्याकडे ना मी जेव्हा कोकणात गेली होती ना तारकर्लीला, तेव्हा येताना मी तिकडून त्यांचा गरम मसाला आणला होता मालवणी, तर तो घालून घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीकही वाटायचं नाही आहे, प्लस यात पाणी वगैरे घालायचं नाही आहे, फक्त हे वाटून घ्यायचं आहे. छान असं वाटलं जातं, जे थांबून थांबून अगदी एकदम असं एकदम काय म्हणतात ना, असं बारीक किंवा फाईन वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसर राहू द्यायचं, ज्याने ना ते खायला खूप छान लागतं. आणि मी ते शिमला मिरची धुवून घेतल्यात आणि त्या कट करते. तर एकच आपल्याला अशी कट करायची मध्ये, तुम्हाला त्याच्या बिया नको असेल तर त्या तुम्ही काढू शकता, पण मी त्या तशाच ठेवणार आहे. आणि थोडंसं असं दाबून घेते, ज्यात जो मसाला आहे ना तो भरणं मला सोपं जाईल यासाठी. तर साधारण मसाला हा असा वाटला आहे मी, थोडासा टेस्ट करून पाहिला मीठ वगैरे लागतं आहे का, असं दरदरीत वाटून घेतला आहे. तर हा मसाला आता आपल्याला प्रत्येक शिमला मिरची छान असा दाबून दाबून भरायचा आहे. आणि शिमला मिरची जेव्हा आपण परतायला टाकतो ना तेव्हा असं मस्त भरलेली शिमला मिरची असेल ना आणि एकाच साईडनी कट केलेला असेल आणि छान असा दाबून मसाला भरला तर अजिबात तो बाहेर निघत नाही परतताना. जर अगदी तुम्ही थोडासा भरला असेल, शिमला मिरचीचं जे आपण कट मारतो तो खूपच जास्ती मारला असेल किंवा खूप मोठा कट मारला गेला असेल, नीट झाला नसेल कट शिमला मिरची, तर ते बाहेर पडतं. पण अगदी एकच कट मारायचा एकच साईडनी. आणि मस्त असं हे तेल ज्या मी ज्यात मी मसाला परतला आहे ना त्याच पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे.
तर याच्यात आता हे आपल्याला शिमला मिरच्या घालून घ्यायच्यात. तर माझा ह्यावेळेस मसाला ना तो अगदी कट टू कट झाला होता, थोडाही जास्ती नाही. जास्ती झाला की मी तो वरतून यातच परतायला घालत असते. आणि मस्त असं थोडंसं पाणी घालून आहे ना, तुम्ही पाणी नाही घातलं डायरेक्ट वाफवलं तरीही चालतं, पण ते खूप लक्ष द्यावं लागतं. आणि मला इतर कामं करायची होती म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आणि झाकण ठेवून आता ह्या मस्त अशा आपण शिजवून घेऊयात, परतवून घेऊयात. खूप मस्त लागतात, नक्की ट्राय करून पहा. मी यावेळेस कांदा ॲड केला होता. तर हे आमचं ताट आहे, थोडंसं आमरस, चपाती आणि शिमला मिरचीची भाजी. समजा मस्त जेवणाचा बेत झाला होता. दोघींचं मी ताट करून घेतलं आणि आमरस असेल तर नवन्या खूप मन लावून जेवण करते. आणि जेवण वगैरे झाल्यावर ना मी एक काम करायला घेतलं. खरं तर झोपलो होतो आम्ही, आराम करत होतो दोघीजणी, पण मला काही झोपच येईना. त्यानंतर मग म्हटलं ठीक आहे, झोप नाही येते तर काही कामं करायची होती ती करून घेऊयात. कारण मला माहिती आहे की पुढे जाऊन ना मला हे किचन आवरण वगैरे होणार नाही आहे. तर मी काय करते सध्या जेवढं शक्य होईल ना तेवढे एक एक गोष्ट जी आहे ना ती व्यवस्थित क्लीन करून घेते. पुन्हा करावीच लागणार आहे. पण पावसाळा चालू झाला ना की धूळ थोडीशी कमी होते तर ते बरं पडतं. म्हणून मग मी जसं किचन ओटा वगैरे सुद्धा ना वरतून घासून घेतला होता मध्ये, तर आता तो बऱ्यापैकी छान आहे. आणि आज माझं जे स्टोरेज आहे, मी ग्रोसरीसाठी मी म्हटलं होतं की मला कबड घ्यायचं आहे छोटं, तर ते आज फायनली झालेलं आहे, तर ते येणार आहे. यांनी तरी अगदी छान वेळेत आणि लवकर दिले, बरं वाटतं आहे मला. तसं ते कालच रेडी झालं होतं, पण आमच्या इथे थोडंसं काम चालू होतं खाली पार्किंगमध्ये, तर मोठी गाडी बाहेर काढता येत नव्हती म्हणून ते आम्ही आणलं नव्हतं. आणि असं काही काम करायला घेतलं, मुलं असले ना घरात की असे मध्ये मध्ये उड्या मारतात. आणि हे हिच्या पप्पांना ना दोन तीन दिवस झाले भेटले, त्यांच्या सोसायटीतून दरवर्षी भेटतं, एक फरसाणचं पॅकेट असतं, <laughs> मला माहिती आहे यात काय, पण मी नवन्याला दाखवत होते, बघ की पप्पांना काय भेटले असं वगैरे. आणि याच्यात जे असतं ना ते पॅकिंग करून देतात, ते म्हणजे ड्रायफ्रूट्स. आणि ड्रायफ्रूट्समध्येही मनुके, काजू आणि बदाम ह्या गोष्टी असतात आणि हे दरवर्षी मिळतं. तर मी जे ड्रायफ्रूट्स आहे ना ते अगदी हार्डली एकदा किंवा दोनदा विकत घेते दिवाळीच्या वेळेस वगैरे, पावशेर पावशेर घेते दिवाळीच्या वेळेस, जे मला पूर्ण वर्षभर टिकतात आणि जातात. त्यामुळे पण ह्यावेळेस जरा जास्ती लागतात, कारण मी ड्रायफ्रूट्स खाते सध्या भिजवून, त्यामुळे. आणि माझ्यासोबत कधी कधी नवन्याही खाते. तर माझा विचार चालू आहे जे मी स्टोरेजचं घेऊन येणार आहे ना ते इथे कोपऱ्यात ठेवावं. तर त्यासाठी मग म्हटलं हा कोपराही आवरून घ्यावा, व्यवस्थित सगळं क्लीन करून घ्यावं. आणि हे वरचं जे ओव्हनचं आहे ना तेही बरेच दिवस झाले आवरलेलं नाही आहे. आणि तो ओव्हनचा जो कप्पा आहे तो खूप असा मोठा आहे, पण ते आधी म्हटले खालचं खाली इतका पसारा आहे, इतका पसारा आहे की मला ना असं दोन मिनटं डाऊट आला होता की मी हे काढते तरी खरं, ते कबड आणते, सगळं बसेल का त्यात, होईल का एवढी जागा, असं खूप सारे विचार माझ्या डोक्यात चालू होते. तर मी आधी ते सगळं काढून घेतलं आणि ही जी पांढऱ्या कलरची रॅक आहे ना तीही मला क्लीन करायची. आणि माझ्या किचन ओटा ना पूर्ण असा भरून गेला होता पसाऱ्याने. आणि आता हे वरचं क्लीन करून घेते, त्यातही भरपूर सामान आहे नाही म्हटलं तरी.
आणि इथे ना ही बाहेर मी रॅक घासायला ठेवली, कारण तिच्यावरही खूपशी धूळ पडली. मला ना कधी कधी पस्तावा येतो, मी व्हाईट कलरची का घेतली, ब्लॅक कलरची का नाही घेतली. आणि त्यानंतर मी फ्रीज या साईडला सरकवला, कारण मला वरचं जर क्लीन करायचं होतं तर तिथे खुर्ची बसली नसती. तर ह्या फ्रीजच्या फ्रीजही मला वैतागला असेल, का ही बाई मला सारखी इकडून इकडे इकडून इकडे सरकवत असते. आणि मी हा जो ओव्हनचा जो कप्पा करून घेतला ना तो खूप मोठा आहे, आतमध्ये ना त्याची खूप असा खूप आतपर्यंत आहे, कारण माझं ओव्हन आहे ते जास्ती मोठं आहे. मी घेतानाच मोठं घेतलं होतं खूप, आणि खूप जास्ती हेवी देखील येते. एका जणाला असं व्यवस्थित उचललं जात नाही, म्हणजे माझ्यासारखीला तर नाहीच नाही. एक म्हणजे असं साधारण हातात उचलू शकतो, पण कोणाला वरती वगैरे ठेवायचं असेल तर दोन जणं लागतात. तर तेव्हाच मी हे कपाट बनवून, म्हणजे इथलं एक कबड बनवून घेतलं होतं. आणि मी त्याला ना डोर वगैरे नाही बनवलं, कारण इतकं मोठं ते आणि त्यात प्लस एवढं मोठं डोर, तर ते वापरायला खूप अवघड गेलं असतं. त्यामुळे मी ते ओपनच ठेवलं. आणि मला जे मी या साईडचे जे कबड केले आहेत वरचे शेल्फ त्याच साईजमध्ये म्हणजे हाईटला हवं होतं, त्यामुळे हा वरचा कप्पा देखील एक्स्ट्रा झाला आहे, जिथे आम्ही काच बसवून घेतली. तर माझा हात पूर्ण आतपर्यंत जातही नव्हता, इतकं ते मोठं आहे. आणि बरंचसं सामान तिथेही असतं माझं. तर तिथे माझं जे माझं सँडविच मेकर आहे ते असतं, त्याच्या ज्या प्लेट्स आहेत मी त्याच्या ना तीन वेगवेगळ्या प्लेट्स आहेत त्याला, म्हणजे एक आपले सँडविचची, ग्रिलची, त्यानंतर एक समोसा टाईपची, त्याला काय म्हणतात माहीत नाही मला, ती एक आहे, आणि एक म्हणजे आपले वफलची. तर अशा तीन प्लेटवाले घेतले. मी काही काही गोष्टी आहेत ना थोड्या जास्ती नाही का नाही चांगलं घ्यायचं म्हणून घेतलं, पण खरंच त्या मला खूप फायदेशीर ठरतात. जसं की ओव्हन मी जास्ती मोठा घेतला आहे तर त्यात मला बऱ्याचशा गोष्टी एकदम बनवता येतात. त्याचबरोबर हे जी मी सँडविचची मशीन घेतली तर तीन वेगवेगळे घेण्यापेक्षा, म्हणजे ठीक आहे सँड ग्रिल आणि वफलची वेगवेगळी घेण्यापेक्षा त्यातच हे होऊन जातं. आणि मी हे जेव्हा पुढे सरकवून पुसत होते ना, खरं माझी हालत खराब झाली होती. आणि मला संध्याकाळी थोडाफार ओरडाही भेटेल की तू का हे सगळे उद्योग करत असते एकटी. पण काय करणार, जेवढं आत्ता होतं आहे ना माझं असं आहे की तेवढं मी करून घेते, कारण मला नाही वाटत की मला एखाद महिन्याने काही करता येईल. कारण मी कधीकधी इतकी थकते, इतकी दमते ना की मी काय सांगू. जसं की आजच झालं, मी हे सगळं आवरलं एकदम मस्त घासून पुसून सगळं क्लीन केलं, पण संध्याकाळी माझी हालत खूप खराब झाली होती, खूप म्हणजे खूप जास्ती. मी इतकी दमली होती ना मी सांगूच शकत नाही. माझे पाय, कंबर आणि पाठ एवढी, कंबर माझी नाही दुखत, माझा खुबा दुखतो, तो खुबा आणि पाठ खूप म्हणजे खूप दुखलं होतं. तरी मी बऱ्यापैकी हे क्लीन केलं. तरी मला असं वाटत होतं हे जर असते ना ते सगळं ह्यांच्याकडनं काढून घेतलं असतं आणि थोडंसं आतपर्यंत पुसलं असतं, कारण हे पूर्ण काढून पुसून पुसू ना तेव्हाच असं मनाला समाधान भेटेल. पण तरी पण बऱ्यापैकी मी हे क्लीन करून घेतलं.
आणि मला ना ते कबड खरं येणार आहे, ते कुठे ठेवावं हे समजतच नाही आहे. तर पाहूयात संध्याकाळी आल्यावर काय होतं आणि हे जात आहेत की नाही आणायला, त्यावरही बऱ्याचशा गोष्टी आहेत. कारण यांना जर लेट वगैरे झाला तर बहुतेक नाही जाणार, कारण पाऊस वगैरे सगळंच बघावं लागतं आहे. सध्या तर पाऊस अजिबातच नाही आहे, पण तरीही ठीक आहे. त्यानंतर हे पुसल्यानंतर पुन्हा ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या फारशा लागत नाही त्या मी वरती ठेवून दिल्या आणि क्लीन केल्यावर ना खरंच खूप बरं वाटत होतं. त्यानंतर फ्रीजवरचंही सामान थोडंसं कमी केलं, पुसून वगैरे घेतलं. मला हे क्लिनिंग करायला फार आवडतं, पण <laughs> कधी कधी ना कंटाळा येऊन जातो. पण हे जेव्हा असं एकदम स्वच्छ होतं ना तेव्हा ते बघायला इतकं मस्त वाटतं ना, ते सॅटिस्फॅक्शन लेवल ना खूप भारी असतं. आणि हे दोन दिवसानंतर मी शूट करते ही छोटीशी क्लिप. कबड आणलं आहे, तिथलं सगळं सामान मी इथे ठेवलं आहे. अगदी छान असं अरेंज झालं, खूप सारं सामान बसलं या कबडमध्ये आणि मला छान असं स्टोरेज मिळालं आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. तर आता तात्पुरतं तरी इथे ठेवलेलं आहे, पाहूयात आता मी बहुतेक हे चेंज करेल, कारण का माहिती मला असं व्यवस्थित नाही वाटत आहे इथे. तर चेंज केल्यावरही मी लवकरच सांगेल. आणि ह्या रॅकमध्ये म्हणजे जी व्हाईट कलरची तिथेही बऱ्याचशा गोष्टी ठेवल्यात. तर हो, असा होता हा माझा क्लिनिंगचा व्लॉग छोटासा. आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.